दुनियाचे नादान माझ्या पाया थैलन घार, पाया थैलन घार.
अरे
शुभमंगल.
नवरा नवरी. स्टारबक्स मध्ये बघा काय प्रकार मांडले यावी. मुगान दुखती दान गणदा रसा रसा वाढ. बोलते खंडाल्याचा तो घाट हर खंड एकविरा माते के नाही. सो लवकरच आम्ही दोघं काहीतरी घेऊन येत आहोत भन्नाट असं.
अशी इंदरा देवाना सुप्री घडविली अशी इंदरा.
त्या दिवाळीचं रॉकेट सुटले आणि काटाकाटी झाले बघा.
हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. जसं की तुम्ही माझ्या मागच्या मागे बघत असाल, पालखी आपली गेलेली आहे आणि आम्ही आता लेट चाललो आहे. ॲक्च्युली पालखी 5ला गेले, आता 5:15 झाल्यात. लेट उठलो थोडा आणि आता आलो आम्ही बॅगी ठेवायला. एकविरा माते की. तर मंडळी, आता आमच्या स्वर्ग सुखाच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केलेली आहे.
जोडीला चप्पल हाणीन तुला मी बाटाची, हाणीन तुला मी बाटाची, माझ्या मनानं भरली सगावरी, अग मापलेवाली होशील का माझी नवरी, माझ्या मनानं भरली गौरी.
हा. एकविरा माते की. सो मंडळी, आताच आपल्याला खंडाला घाटाची सुरुवात झालेली आहे. आता आपण वाजलेत, मला वाटतं वाजले असेल काय माहिती, घड्याळ पण दिसत नाही, पण पटापट आपण चढायचा प्रयत्न करू, कारण घाट चढायचा म्हणजे तुम्हाला माहिती आहे कठीण. तर आता बघूया कसं काय घाटाचा प्रवास आमचा, भेटूया आता पुढे. दुनियेचा कालोख आहे, या कालोखानं चष्मा घालून कुठे झाले देव जाणे, कुठे झाले चष्मा घालून तो हावरा
चालले एकविरीला ना, कुठं चालले?
तो पण लाल भडक चष्मा घातले, लाल भडक माल कडक, एवढा कालोख ना
झाले पोचंडी, तुमची झाले पोचंडी.
नाही. या बातांना मी कल्प्या दाना माझ्या झाल्या हातावर घाट चढताना. या हात यांचा व्यवस्थित चालू आहे कीर्तन रोशन दादा.
यांच्या मुलं आम्हाला त्रास झाले तो.
नाही, तुमच्या तरात झाले नका बोलू, तुम्ही जाऊ शकता पुढे, नाही तर आम्ही वाचते असते. तर मंडळी
तुम्हाला वाघ आल्या ना, वाघ आल्या.
आधीच बोलले ना, माझ्या बरोबर आलतोच माझा खरा मित्र.
नाही मंडळी, 3 दिवस माझी गाडी व्यवस्थित होती. सकाळी तब्येत माझी थोडी बिघडली आहे आणि तब्येत बिघडली प्लस घाट आलाय, त्याच्यामुळे माझी आता हवा टाईट झाली जी आहे ते जेन्युअनली रिअली सांगतो तुम्हाला मी. तर बघू घाट कसा चढ, तब्येत बरी असे ना चढलो असतो. तर आता बघूया पटापट कसं काय चढतो, किती टायमात चढतो, सांगतोच तुम्हाला पुढे जाऊन. चला, युवराजला चारच्या चार दिवस खेचीतच घेतले या भुवननी, तेव्हा अंगावर भरले भुवनच्या 4 दिवस झालं नुसतं त्या नॅपकिन मध्ये घेसतं, हातान घेसतं. काय रे आयरन आणले ना याला.
बाबा त्याने तो वैताग आणले त्याला, काय नाही त्याचा बघला.
हिमालय पर्वत मधला बाबा आले, निशी आवाज उठले.
उद्धव कुठं चालले चमकत?
मी मोबाईल ठेवले तिकडं, ते ब्लॉक बिक बोलू वरती गेलो काय ते बघू.
नको तो जरा दम लागतं काय.
आता
अरे याचा या जॅकेट बी चमक नाही, याला नको बाहेर पाठवू, उपलल नाही तर.
सध्या आपले हे दोन घोडे आहेत ना, त्या दोन घोड्यांच्या बरोबर चालायचा, ते घोडे बोलतील तसं करायचं.
हा. चला चला, आम्ही पण येतो, चला. तर मंडळी, आता आम्ही अर्धा घाट जवळजवळ चढलेलो आहोत आणि आता पोचलो आपण शिक्रोबा मंदिर. तुम्हाला तर माहितीच असेल. आणि आता तुम्हाला शिक्रोबा देवाचं सुद्धा दर्शन देतो. शिक्रोबा देवा की जय. आणि मंडळी, आम्ही शिक्रोबा मंदिरला पोहोचलो आणि रस्त्यात आपल्याला पालखीवाले भेटले दुसरे. कुठले तुम्ही? ठाण्यावरून?
ठाण्यावरून मीठबंदर.
ठाण्यावरून चाललेत.
ठाण्यावरून मीठबंदर रोड कोपरी चालले अक्कलकोटला पायवारी.
अक्कलकोटला पायवारी. किती दिवसात पोहोचते तुमची पायवारी?
14 दिवसात पोहोचणार आम्ही.
14 दिवसात पोहोचते. म्हणजे एका दिवसाला साधारण किती किलोमीटर?
35-40.
40-40 किलोमीटर मंडळी एका दिवसात. असे 12 दिवस, किती? 14 दिवस. स्वामी नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. आम्ही बराचसा कव्हर केला आहे. रोशन नाही तर काय
आई तुझ्या वाकऱ्या
तिकऱ्या वाटा ग आई तुझ्या वाकऱ्या तिकऱ्या वाटा, नाही तुझ्या वाकऱ्या तिकऱ्या वाटा गो.
वाकऱ्या टिकऱ्या वाटा.
आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू ग.
आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू ग. गाणी काही आम्हाला. आगीन गाडी बोलते, आगीन गाडी बोलते, खंडाल्याचा तो घाटू, अरे खंडाल्याचा तो घाटू ना तो माझ्या एकवीर आईची वाटू. ये आगीन गाडी बोलते, आगीन गाडी बोलते, खंडाल्या टक ढंक या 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 ढंक टक ढंक टक. बघा दोन रेगा वरल्या काय या विषय.
रॉकेट रॉकेट
रॉकेट सुटल्या मंडळी.
दिवाळीचं रॉकेट सुटल्या आणि काटाकाटी झाले बघा.
अरे मस्त मौसम आता ओपन झालेला आहे. म्हणजे कधीपासून अंधार होता, आता बऱ्यापैकी उजेड झालेला आहे. स्वतः तुम्हाला म्हटलं थोडंसं दाखवूया. भेटणी मंडळी बघतात बघता आपण पोचलेलो आहोत. बऱ्यापैकी खंडाला घाट कव्हरच झालेला आहे, थोडासा बाकी आहे अजून. बोला एकवीरा माते की आई माऊलीचा, माझे एकवीराचा. चला मंडळी, रमत गमत गाणी बोलत बोलत आम्ही चाललेलो आहोत. बघूया पुढे कसं काय ते. चला रे, ये असते असे चालताना माझ्या मुलं तुम्ही आलं तरी आवरत.
मंडळी, खंडाला घाटात पोहोचलो होतो, मला मगाशी बोललो आणि आपली सगळी मंडळी भेटलेली आहे. आणि इकडे हवा बघा, हवा हवा, इकडे हवा बघ, वारा. अरे गार डोंगराची आव्हान बाई सोसना गारवा, गार डोंगराची आव्हान सोसना गार, अरे डोंगराची आव्हान बाई मला सोसना गारवा, अरे गार टक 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 गा. या अ अ अ अ. ला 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 ए ला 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 ला. अरे ये दादा अरे हे काय? अरे आवरा काय काय
आला आला आला.
कॅशेट कुठली? सो मंडळी, अशी सगळी मजा मस्ती करत आम्ही चाललेलो आहोत. आता दम लागला थोडासा, भेटू आपण थोडा पुढं. ये उदो उदो.
1 2 3 स्टार्ट.
मंडळी, आता आता आपण पोहोचलेलो आहोत मंकी पॉइंटला. हे बघा मंकीज, असा सगळा सीन आहे मंडळी. सुंदर सकाळ तुम्हाला बघायला मिळते आपल्या ब्लॉग मध्ये. एवढा ऊन आहे तरी पण पूर्ण धुक्याने दाटलेले डोंगर. हा दृश्यही तुम्ही बघून घ्या. आणि हे टाकतात संत्र्या. सो मंडळी, आता जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं, मंकी पॉईंट म्हणजेच खंडाळ्यात आम्ही पोहोचलो होतो. आणि खंडाळ्यात यायचं आणि मॅगी नाही खायची. मस्त गरमागरम मॅगी आम्ही घेतली आहे, सगळ्या सगळ्या घेतल्या.
आम्ही सगळे घेतले नाही बा. होतो
हे सगळ्या सगळ्या मी घेतल्या आणि बघा, अर्ध्याच्या झाल्यात, अर्ध्यांच्या बाकी आहेत, अर्ध्यांच्या. भाऊ, फटाफट बनवा. नामदेव भाऊ, फटाफट बनवा ना. तर मंडळी, घाट वगैरे संपलेला आहे आणि आता आम्ही नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलेलो आहोत. अरे बाबा, आणि नाश्त्याला आपल्याला आहे आज मिसल आहे, मिसल पाव आहे, मिसल पाव बघू शकता तुम्ही.
मफलर दाखव ना.
हा, खर्च केले काय? खर्च केले काय?
मागच्या वर्षी बी होता.
आणि लिंबू बिंबू मस्त पैकी एकदम पद्धतशीर.
निस्ता रस्ता.
हा.
निस्ता रस्ता तरी.
आणि स्वयंसेवक तुम्ही बघू शकता.
अध्यक्ष दाखवा.
तो काय आला ना स्वयंसेवक बघू शकता तुम्ही. गण्यादा सुपरमॅन, आमच्या पालखीचा सुपरमॅन आहे तो.
रस टाक, रस टाक फक्त रस.
फक्त रस्सा जिन्नी रस्सा रस्सा वाढ ग मुगान दुखती या दान गणदा रस्सा रस्सा वाढ र.
अरे तुला सांगतो ना, नुसती चैन करते बाहेर.
ए चला, आलेला पाहुण्यानी भाजी मंडळ. सावधान सावधान.
शुभमंगल.
ला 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 ला. आता वरात निघले, लगीन लावून झाला.
बोलते नवरा कुणाचा आहे?
नवरा नवरीची वरात निघलेली आहे मंडळी आता.
याच्या करवल्या गो करवल्या नाच कसा जग, याच्या करवल्या गो करवल्या नाच कसा जग.
पिपाणीवाला हो, बँडवाला बघ कसं बँडवाला हात नाचणार आहात. नवरा नवरी कुठं आहे? हे नवरा नवरी, हे नवऱ्याला उचला, नवऱ्याला उचला. हे नवरा नवरी. <laughs> आणि मंडळी, बरचसं चालल्यानंतर सगळ्यांना लागली होती थोडीशी सुस्ती. सो आलो आम्ही थोडासा सुस्ती उडवण्यासाठी स्टारबक्सला. बघू शकता तुम्ही, स्टारबक्स मध्ये आले आम्ही. स्टारबक्स ऑलरेडी जसं पिझ्झाच्या इथं गर्दी होती तशी इथं पण आहे बघा. जशी पिझ्झाची कालच्या ब्लॉग मध्ये गर्दी होती ना. बाबा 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 बाबा, या काय आहे? काय हा प्रकार इकडे बघा मंडळी, आजच्या गावात काय इथं वसते आहे काय दुपारची? पालखी कुठे ठेवली? ही कवरी मंडळी बसले बघ. अरे ही कवरी मंडळी आहे बघ. बाबा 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 बाबा, हा?
गोंधळ चालू होणार आहे थोडा. गोंधळ चालू होणार आहे.
थोडा गोंधळ आहे का? चायला, कचरा घातले. मला वाटलं वस्ती इथं आहे.
अरे मला वाटलं वस्ती इथं आहे. आमचा कुठं आहे शिंदे, कुठं आहे? तो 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 तिकडे आहे. हे बघ काय, हे बघ, हे बघा मंडळी, हा काय प्रकार आहे. तो स्टारबक्स मध्ये बघा काय प्रकार मांडले यावी. आणि आपली कॉफी सुद्धा आली आहे, पण त्याच्यावर नाव काय असं आलंय, वाय ब्लॉक टाकला, त्याला ब्लॉक सांगितलं टाकायला, त्याने वाय ब्लॉक टाकला. सो आपण मस्त जावा चिप घेतलाय. सो आता एन्जॉय करू आपण कीप आणि भेटूया पुढे. चला. सो मंडळी आता डेंजर ऊन लागतोय, म्हणजे एवढा ऊन त्या 4 दिवसात कधीच लावला नव्हता का रे, एवढा ऊन. त्याच्यामुळं त्याचा डांबराचा रोड आणि केतन भाऊ आमचा बिना चपलीचा, त्याच्यामुळे त्याच्या तर वांदच झाले. पण काही नाही, आता थोडंसं पोल्ट्री बिल्डिंगमध्ये मध्ये पाणी पिणी पीत पीत आम्ही स्वतःला हायड्रेटेड ठेवून आता चाललो आहोत. आणि आता आम्ही इथून हे बघा मला टोल नाक्याचा बोर्ड दिसतोय, टोल नाक्याला पोहोचलेलो आहोत, म्हणजे जवळजवळ पोहोचलेलो आहोत आपण. आणि आता आम्ही जाणार आहोत माहेर घराला आणि माहेर घरानंतर आपली दुपारी जेवून पालखी निघेल आपल्या एकवीराईच्या कार्ल्या गड्यावरती. वाकसाईला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि असे सगळे मंडळी चाललेली आहे आपली. आणि आता इथून 2च मिनिटात आपण पोहोचू माहेर घरला. आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या दुपारच्या हॉल्टवर आणि आपली पब्लिक सगळी बघा कशी झोपलेली आहे. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत एकवीराईच्या माहेर घरात. आपली पालखी सुद्धा बघून घ्या तुम्ही. एकवीराईच्या माहेर घरात आपला काल भैरव, एकवीराईचा भाऊ, त्याचंही तुम्ही दर्शन घेऊ शकता आपल्या ब्लॉगमध्ये, दर्शन घेऊ शकता तुम्ही. तरी दुपारचा मेन्यू दाखवतो तुम्हाला. व्हेज बिर्याणी आहे आपल्याला आणि मस्त रायता वगैरे आहे, चना छोले आहे, मस्तवाला मेन्यू असा आपल्याला आलेला आहे. सो आता भेटूया आपण पण जेवूनच. आणि पापड आहे, लोणचं आहे आणि एक पेस्ट्री पण आहे. आताच आम्ही संध्याकाळच्या आमच्या हॉल्टवरून निघलेलो आहोत आणि आता आम्ही चाललो आहे जिकडे आमची प्लेस होती ट्री, म्हणजे आमचा जो टार्गेट, आमचा जो पोहोचायचा ठिकाण होता तो म्हणजे एकविरेचा दार, आपल्या पृथ्वीतलावरचा स्वर्ग. तिकडे आता आम्ही लवकरच पोहोचणार आहोत, कारण याच्या पुढचा टप्पा डायरेक्ट आपण एकविरेत आहोत. आता जस्ट एकविरा माते की आताच आम्ही आपला, तुम्हाला तर माहितीच आहे हा रस्ता. आता आम्ही माहेर घरावरून निघलेलो आहोत आणि एकविरेचा आता दिशेने चाललो आहोत. मॅक्स टू मॅक्स मला वाटतं अर्धा पाऊण 1 ते 1.5 घंट्यात, 1 घंट्यात पोहोचू ना रे, 1 घंट्यात, 1 घंट्यात, एक सव्वा घंटा बघा बघा त्यात आम्ही आता पोहोचू आपल्या मस्त एकविरेला. सो भेटूया आता आपण डायरेक्ट कारलेकड्यावरती. चलो. यांनी सुद्धा आपल्याला बारावाल्यांनी आपल्याला मस्त माझे सुविधा दिलेल्या आहे. धन्यवाद मंडळ, आभारी आहे दिल्याबद्दल सेवा. सो मंडळी, ज्या क्षणासाठी आम्ही एवढे दिवस आतुरतेने वाट बघत होतो, ज्या क्षणासाठी आम्ही किती 4 दिवस पाय दुखवले, उन्हात चाललो, सगळं काही केलं, तो क्षण म्हणजे आई एकविरेचा स्वर्गाचा दार आम्हाला भेटलेला आहे. आई माऊलीचा Ekvira माते की. मंडळी भेटलेला आणि जी खुशी आहे ना, हे खुशी आहे का तुला? जाम खुशी ना. सो मंडळी आलेला आपला खूप खूप हॅप्पी फील करतोय. आणि हा इथून जेव्हा आतमध्ये आलो जेव्हा लय भारी वाटलं. सो आता भेटूया आपण पुढे, पुढचा जल्लोष दाखवतो तुम्हाला. चला. ये तू दिसतच पण नाही.
जय एकवीरा माऊली.
जय एकवीरा, जय एकवीरा.
आई माऊलीचा.
उदो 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 उदो. एकवीरा माते की. आई माऊलीच, माझ्या एकवीरेच. सो मंडळी आताच भूषण भाऊ आणि मी, भूषण भाऊ काही तोंडावर हायबाय काय आहे का नाही? भूषण भाऊचे पाय दुखतात खूप, त्याच्यामुळे ते थोडं नर्वस आहे. एनिवेज आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे रूमवर जाऊन. रूम कुठे घेतलं काय ते नंतर तुम्हाला दाखवेलच. आता आम्ही चाललोय आमच्या पालखी जिकडे आहे तिकडे, because of तिकडे ठेवला आर्केस्ट्रा आणि खूप जल्लोष चालू आहे. कधीपासून मला फोनावर फोन येत आहे सगळ्यांचे, ये ये ये. सो आता आपण पटापट इकडे जाऊ आणि भेटूया आता आपण तिकडे. चलो.
सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंदरा देवाना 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 सुपली घडविली.
डोंगराला नाही एकवीरा आईला आईला भेटल्या ना बाय माझ्या सातनी सातनी माऊल्या.
माझ्या सातजणी सातजणी
बाया हे आहे काय पाहिजे बाया ना मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
सोनियाचे नादान माझ्या बाया धैल्यान हार ग, बाया धैल्यान हार मागता सोनियाचा हार ग. सोनियाचे नादान माझ्या बाया धैल्यान हार ग, धैल्यान हार मागतात सोनियाचा हार ग.
सोन्याची नादन माझ्या बाया जायला गार, बाया जायला गार म्हणतात सोन्याचा.
हे आहे काय पाहिजे बाया ना मान?
मोटार मागतात फिरायला बा मोटार.
थारच्या या नादान माझ्या बाया थैल्यान हार ग, बाया थैल्यान मार म्हणतात फिरायला थार कार ग. वाट ग. अगं ये सुंदरा, बायाना कवरी भूक लागले बघ. साधने माझ्या बाया भूक ध्यान ग, साधने माझ्या बाया भूक ध्यान ग.
साधने माझ्या बाया भूकल्यान ग, साधने माझ्या बाया भूकल्यान ग.
सोन्याचा उगवला चैता बाबाची महिन्याला. आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली करल्याला. आई माऊली तुझी गो पालखीला कांदा मानाचा गोलाविला. मानाचा गोलाविला, कांदा मानाचा गोलाविला.
या
गोकेतन पाटलाला, या गोकेतन पाटलाला. दरवर्षाचे जत्रेला आलो काकाच्या डोंगराला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली करल्याला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली करल्याला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी तुझे नगरला आई नवस तो पेरला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली करल्याला. जेजुरी देव सोनिया. देवा नवलाख पायर, देवा नवलाख पायर. हे नवलाख पायर ज्योती केलिया. हे नवलाख पायर ज्योती केलिया.
सो मंडळी, आताच तुम्ही केतनदाचा शो बघितला असाल आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, गाजवलाच पाहिजे. ऍक्च्युली दादाचा झाला होता, मी let आलो, पण तरी पण दादाने आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी दोन तीन गाणे बोलला.
तयारी करता
तर दादा, खरंच धन्यवाद, मंडळ आभारी.
thank you.
आणि एक हिंट तुम्हाला देतो किंवा एक लवकरच एक आमच्याकडनं काहीतरी येणार आहे, एकविरेचा एक गाणे येणार आहे आमचा.
एकविरेचा.
सो सो एक्साइटमेंट आहे. दादा तर एकविरेचा पण सांगणार, म्हणजे ते पण नव्हतं सांगणार, पण दादाच्या मनात काही राहत नाही. सो लवकरच आम्ही दोघं काहीतरी घेऊन येत आहोत भन्नाट असं, लवकरच, जून म्हणजे मॅक्सिमॅक्स महिनाभराच्या आत, महिनाभराच्या आत आम्ही घेऊन येतोय.
नक्की लवकर, महिनाभराच्या आत.
सो नक्की त्याला पण कुठल्या चॅनल आहे तुझ्या ना?
Ketan Patil official.
Ketan Patil official channel आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. मग जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला बेल आयकॉन, तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येईल आणि आपल्या गाण्याला पण प्रेम द्यालच तुम्ही. सो लवकरच घेऊन येऊ. चलो या आता आणि सावकाश जावा, सावकाश या.
चलो, thank you.